दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मुदतवाढ मिळाली असून महिलांना दिलासा मिळालाय. सदर योजनेत अर्ज भरण्याची मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु आता या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून सदर मुदत ही दोन महिने ठेवण्यात आली आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत महिलांना अर्ज करता येणार आहे. नमस्कार, मी मानसी देशमुख आणि आपण पाहत आहात दक्ष न्यूज. जाणून घेऊयात लाडकी बहीण योजनेतील मोठे बदल. मुख्यमंत्री आपली लाडकी बहीण योजना घोषित झाल्यानंतर महिलांनी अर्ज आणि कागदपत्रांसाठी एकच गर्दी केली. त्यामध्ये आता बदल करण्यात आले. डोमिसाईल सर्टिफिकेट ऐवजी पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यापैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरले जाईल. अडीच लाखांच्या उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी आता पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यापासून सूट देण्यात येईल. कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला या प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा कराल पाहूयात. अर्ज करण्यासाठी प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जातील. पात्र महिलांना योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार असून अर्ज मंजूर झाल्यावर आधार लिंक केलेल्या बँक खात्यात रक्कम हस्तांतरित केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, share करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.